अपना भिडू बच्चू कडू, ओम प्रकाश उर्फ बच्चू, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा, आर्थिक परिस्थिती यथातथाच असणारा पोरगा अपक्ष म्हणून दोन हजार चार साली लोकसभेला उभा राहतो. पोरं सोरं घेऊन फिरणारा उमेदवार निकालानंतर सगळ्यांना तोंडात बोटं घालायला लावतो. लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन मध्ये आघाडी घेतो. या लढतीत सहा हजार मतांनी त्यांचा पराभव होतो. ही तर सुरुवात होती. लगेच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू अचलपूर मतदारसंघातून अपक्ष निवडून येतो. हे पाणी बाकीच्यांपेक्षा नक्कीच वेगळं होतं. गावात मित्रासोबत कबड्डी खेळताना मित्राला रक्ताची उलटी होते. अमरावती येथे आणल्या जाते. पुढील उपचारासाठी मुंबईला जावं लागतं. पैसे कुणाकडेच नसतात. बच्चू कडू घरचा कापूस विकतो. मित्राला विदाऊट तिकीट मुंबईला दवाखान्यात नेतो. मित्राला रक्ताची गरज असताना रक्तदान करते वेळेस पन्नास किलो वजन भरत नाही म्हणून खिशात दगड ठेवून रक्तदान करतो. मित्र वाचतो. जेमतेम विशीतला बच्चू कडू गावचा हिरो झाला. पुढे हे रुग्णसेवेचं व्रत वाढतच गेलं. आतापर्यंत सत्तर हजार पेक्षा जास्त शस्त्रक्रिया गरजू लोकांवर करण्यात आल्या. प्रहारच्या माध्यमातून आजपर्यंत तीस हजार पेक्षा अधिक रक्तपिशव्या दान करण्यात आल्यात. अनेक मोठ्या व्यक्तिमत्वाच्या रक्ततुरा केल्या गेल्या. हा रुग्णसेवेचा महायज्ञ अजूनही धगधगतो आहे. आज बच्चू कडू आणि प्रहार मदतीचा हात बनले आहेत. बच्चू कडू त्यांच्या आंदोलनासाठी ओळखले जातात. बच्चू कडू म्हणतात, आंदोलनाचा उद्देश म्हणजे प्रश्नाला वाचा फोडणं. मग आंदोलन अयशस्वी झालं तरी चालेल. दारूच्या दुकानासमोर दूध वाटप आंदोलन, अधिकारी खुर्ची लिलाव आंदोलन, टेंभा आंदोलन, राहुटी आंदोलन, सामूहिक मुंडन आंदोलन, मुख्यमंत्र्यांच्या गावी डेरा आंदोलन, नांगर आंदोलन, सरकारी कार्यालयात सापछोड आंदोलन, मंत्र्यांच्या घरासमोर बेशरम आंदोलन, टाकीवर चढून शोले आंदोलन आणि आता होत असलेलं आसूड आंदोलन नागपूर ते वडनगर गुजरात पंतप्रधानांच्या गावात होत आहे. विविध आगळ्या वेगळ्या आंदोलनांद्वारे प्रश्नाला वाचा फोडणं, सरकारला जाब विचारणं हे काम बच्चू कडू अविरतपणे करत असतात. त्यांच्या नावानं सुद्धा प्रशासकीय यंत्रणा चळचळ कापते. लोकप्रतिनिधींना कामाचा उरक असेल, जनतेच्या सुखदुःखात सहभागी होण्याची त्यांची तयारी असेल तर काहीही अशक्य नसतं. बच्चू कडूंची कामं करण्याची पद्धत काहींना अफाट आणि अतिरेकी वाटू शकते, पण गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला सरळ करण्याचा बच्चू कडूंचा मार्ग योग्य वाटतो.
नाफेडचं कार्यालय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळावा म्हणून पेटवून दिलं. बच्चू कडू कायम विझलेल्या लोकांच्या गर्दीत आग लावतो म्हणून जनसामान्यांना तो आपला वाटतो. विधानसभेत त्यांची वक्तव्ये आग लावतात. नक्षलवाद्यांना गोळ्या घालण्याऐवजी आमदारांना गोळ्या घाला हे फक्त बच्चू कडूच म्हणू शकतो. राहुल गांधींच्या अमेठी मतदारसंघात जाऊन एका गरीब स्त्रीला घर बांधून देणं असो की शेतकऱ्यांसाठी काढलेला नांगर मोर्चा असो, बच्चू कडू नावाचा आवाज बुलंद असतो. सातपुड्याच्या कुशीत बहिरम नावाचं गाव, तिथे विदर्भातली सर्वात मोठी आणि दीर्घ यात्रा भरते. ही यात्रा तमाशासाठी ओळखली जाते. तिथे तमाशाच्या नावाखाली इतर धंदे चालायचे. नाचगाणी, वेशा अशा नादाला लागून अनेकांची राख रांगोळी झाली. त्याविरोधात अनेक आंदोलनं झाली. खुद्द गाडगे बाबांनी त्याविरोधात रणशिंग फुंकलं होतं. बच्चू कडूंनी याविरुद्ध दंड थोपटले. अनेकांनी त्याला विरोध केला, धमक्या दिल्या, पण आमदार काही दबला नाही. आपली सगळी ताकद पणाला लावत प्रहार संघटनेनं इथल्या तमाशाच्या राहुट्या बंद केल्या. आता तिथे महोत्सव होतो, वेगवेगळी शिबिरं होतात, कुस्ती कबड्डीचे फड रंगतात, कीर्तनातून समाज प्रबोधन होतं. या यात्रेत प्रशासन तिथे कचेरी लावतात, अधिकारी उपस्थित राहतात, गोरगरिबांची रखडलेली कामं पूर्ण होतात. एकाच ठिकाणी चौदा खात्यांमधील सात हजार कामं संपण्याचा विक्रम इथे घडला. ही एक क्रांतीच होती. बच्चू कडूंनी लग्न केलं गांधी जयंतीच्या मुहूर्तावर. होणारा खर्च टाळून दोन हजार अपंगांना मदत केली. राष्ट्रगीताच्या तालावर लग्न लागलं. अपंगांच्या प्रश्नावर वेळोवेळी आवाज उठवला, न्याय मिळवून दिला. स्वतःच्या गाड्या विकून ॲम्ब्युलन्स घेतल्या. प्रहारच्या माध्यमातून समाजकारणावर भर दिला. सत्यशोधक बहुउद्देशीय शिक्षण संस्थेद्वारे पासष्ट अनाथ मुलांच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी स्वीकारली आहे. स्वयंसिद्ध प्रकल्पाच्या माध्यमातून सातशे पेक्षा जास्त शेतकरी विधवांची जबाबदारी स्वीकारून त्यांना सक्षमपणे उभं केलंय. भूमिपुत्र फाउंडेशनद्वारे सातशे आत्महत्याग्रस्त कुटुंबांची जबाबदारी स्वीकारून त्यांच्या शिक्षणाची आणि प्रशिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. असा हा आगळा वेगळ्या नावाचा आणि कार्याचा आमदार सतत संघर्ष करण्यासाठी तत्पर असतो. आजही बच्चू कडू भाड्याच्या घरात राहतात. मागं पुढं निष्ठावान कार्यकर्त्यांची रेलचेल असते. दारू मटणाचा बाजार नसतो. असा हा सच्चा आमदार, दिलदार मनाचा इमानदार माणूस बच्चू कडू आपल्या आदराला, सन्मानाला खऱ्या अर्थानं पात्र आहे. त्यांच्या प्रत्येक संघर्षशील आंदोलनाला महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं सहकार्य हवंय.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, अपंगांच्या हितासाठी, जनसामान्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झगडणाऱ्या या आगळ्या वेगळ्या आमदारास आमचा मानाचा मुजरा मुजरा मुजरा. तुमच्यासारखेच जर सगळे आमदार झाले तर महाराष्ट्राचं नाव जगात गाजलं जाईल. जाईल.